नाशिकच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेने प्रतिबंधित बेकायदेशीर असलेल्या सिगारेटच्या गोडाऊनवर छापा टाकून 2,56,855 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की 25 सप्टेंबर रोजी मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक या ठिकाणी सिगारेट छापा कारवाई केली आहे. सदर छापा कारवाई दरम्यान विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक येथील इसम नामे सुनील रघुनाथ मुसळे, वर्ष 49, राहणार विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक याने 2,56,855 रुपये किमतीचा प्रतिबंधित, बनावट, वैज्ञानिक इशारा नसलेला व मुदतबाह्य असलेले सिगारेटचे अवैधरित्या साठवणूक करून त्याची विना परवाना व बेकायदेशीरपणे होलसेल व किरकोळ विक्री करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन याबाबत सविस्तर जप्ती पंचनामा करण्यात आलाय. जप्त मुद्देमाल व सदर इसमास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी सहाय्यक पोलीस अंमलदार संदीप मिटके तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, पोलीस हवालदार गणेश वाघ, पोलीस हवालदार प्रजित ठाकूर, महिला पोलीस कॉन्स्टेबल वैशाली घरटे यांनी केली आहे. सदर पीस पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.